विचारलं, साहेब हे जर आता हे का दस्त करताना त्याच्यावर रिमार्क केला, हे गैरकायदेशीर गैरकानुनी दस्त आहे म्हणून. ज्यावेळेला आम्ही दस्त केला त्याच्यावर रिमार्क केले आम्ही, त्यावेळेला त्यांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे की हा गैरकानुनी आहे. मग गैरकानुनी आहे, मग ह्या साहेबांना त्या ज्यांनी हे आमचं कागदपत्र केला, दस्त केला, त्यांना माहिती असताना यांनी का केलं? मग ह्या त्या आम्ही समजा अडाणी, आम्हाला नाही कळलं, पण तुम्हाला कळत होतं, मग शासनाने ते का केलं? मला त्यांनी उत्तर काय दिलं, शासनाला पैसा पाहिजे होता म्हणून. मला का अर्थ आहे का?
बरं, या विषयाची सुरुवात कशी झाली? जे संभाजीनगरात जात होते ते आता कोण?
सुरुवात कुठं नोटीसच आलं ना.
नोटीस कुठे आहे? नोटीस दाखवा जरा.
हॅलो, जरा इथं ग्रामपंचायतीत मीटिंग चालली आहे. चला, मी येतो बाजूला. इथं ग्रामपंचायतीत चालल्या मीटिंग हो.
संभाजीनगरचं नोटीस.
हा, जरा तिथं थांबव आता, थांबायला लागेल बाळा. हा, तुम्ही गाडी थांबवा.
हां, येस येस येस.
ते चाललंय जरा.
हे काय वक्फच आहे. मग साहेब नाही म्हणतायत.
हा
घुगे साहेबांना बोललो वक्फच आहे, घुगे साहेब म्हणतात हे वक्फचं नाहीये.
हा, मग ही कुणाच आहे?
हा, तेच की
वक्फ बोर्डाचं
घुगे साहेब नाही म्हणतात, ते बोलले की शासनाने अधिकृत केलेली जमीन आहे.
बापूगड असेल, बापूगड
नोटीस आले, नोटीस आले कुठे आहे?
हे काय, हे काय आहे तेच आहे ते.
असेल, त्यात असेल.
आता सांगतो, तुम्हाला सांगतो काय सुरुवात काय झाली माहिती आहे काय? हे ह्या नाटेकर साहेबांची ज्यावेळी इथं खास नेमणूक केली यासाठी त्यांनी इथं काम म्हणून आणि त्यांच्याकडे कामं चालली होती. ते एक दिवस त्यासाठी यायचे आणि ते देवस्थानची सगळ्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या जमिनीची. मग त्यावेळी त्यांनी मग हे सगळ्यांना बेकायदेशीर धरून ज्यांनी विकल्या त्यांची त्यांनी शर्त पण घेतला, त्यांनी पण बेकायदेशीरपणे खरेदी केली. असं करून ते शेअर कमी करणार असा आदेश दिला ह्यांनी.
याच्यानं पहिली नोटीस कुठली आली यांची? नोटीस आली असेल ना? हे औरंगाबादचं आहे बघा, हे आहे पाठी पाठी महाराष्ट्र.
सगळे जे आले ते त्याच्यामध्ये आहे.
ठीक आहे, ही काय ही नोटीस आहे
नाही, ही औरंगाबादची आहे.
वक्फ ट्रिब्युनल औरंगाबाद,
पहिली नोटीस ही इथं आली आपल्या ह्यांच्या उपविभागीय अधिकाऱ्यांची, ही आली होती नोटीस.
ही 14ला आली आणि हे 16चं आहे.
हा, 14ला आली. हे 16ला त्यांनी तिकडे दाखल केलं होतं, ते ह्यांनी दाखल केलं होतं. जयपूर बशीर मुलानी.
कोण आहे हा? हा हा कोण आहे बशीर मुला जय?
ही म्हणजे महिला आहे, ते एका गट नंबरमध्ये होती. त्यांनी ऑलरेडी त्यांच्या वारसाने विकलेलंच आहे एक जमीनची
बरं
खरेदीपत्र करून दिले.
बरं, आता हिची ऑर्डर कुठं आहे?
ह्याची ऑर्डर काय झालं नंतर?
ह्याची ऑर्डर कुठे आहे?
आप्पा आप्पा ह्याचं काय झालं परत वक्फ बोर्डाचं?
ऑर्डर कुठे?
हा,
आदेश, वक्फ बोर्डाचा आदेश.
वक्फ बोर्डाचा आदेश कुठं आम्हाला आलेला नाही.
यात काय झालं परत?
काय पाहिजे?
हे पुण्याला ट्रान्सफर झाले, औरंगाबाद
हा,
पुण्याला ट्रान्सफर झाले.
दाखल केली, ते पुण्याला ट्रान्सफर झाले आणि पुण्याला गेलं तर तिथं काय झालं परत?
हा, पुण्याला बी आम्ही एका तारखेला गेलो.
त्यांनी काय फॉलो ठेवला नाही.
पुण्याला पण का मला पुढचं माहीत नाही, तो जात होते ना हो पुण्याला.
पुण्याला मी गेलो, मी आणि बापू गेलो. बापू
बापू नाही तिथं. मी काय म्हणतोय, तिथनं लढाई ते दोन तुमच्यानंतर 2-3 तारखा तिकडे मॅनेजर मी गेलो होतो ना.
तो निकाल बघा कडेगावचा कोर्टाचा.
पुण्याचा निकाल कुठे आहे? पुण्याचा
पुण्याचा कुठे निकाल लागला इथं?
नाही का?
बापू पुण्याला गेलो तर आम्ही एका तारखेलाच आहे का नाही?
हां, मी 2 तारखेला गेलो.
हा, मग काय झालं त्याचं?
2 तारखेला मी गेलो.
काय नाही, नुसतं आम्हाला बोलवलं, हे केलं, काय दिलं नाही, काय नाही.
काय नाही, पुढची तारीख, पुढची तारीख.
पुढची तारीख.
त्याचं हे तुमचं आहे, तुमच्याकडे कॉपी ठेवायला हे आहे, औरंगाबादचं आहे, त्यांनी दिलं होतं.
ते डॉक्युमेंट आहे.
औरंगाबादची म्हणणं दिलीत की आमचं वकिलांनी तिथल्या.
नाही, पण त्याने फेरफार बदल केला कुठल्या आदेशाखाली केला?
तो नाटेकर साहेबांनी जो आदेश दिला का नाही त्याच्या अनुषंगाने केलं. हो, आता तुम्हाला डिटेल तो गट नंबर आला सर्वे नंबर हे लागूनच गट आहे ते 362 1 ते 9 1 ते 10 असे.
365. हा काय 365चा उल्लेख आहे का?
हो आहे की 362 1 ते 9 म्हणजे सगळेच गट आले, 1 ते 6 आणि 8 ते 10.
तेच आहे 362 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आहे.
हा, मग वक्फ बोर्डाकडे कसे गेले?
10.
वक्फ बोर्डाकडे कसे गेले?
हा, वक्फ बोर्डाच्या वकिलाचे नंबर आहेत बरं का, फोन नंबर.
तर हा एक एक गेला आहे बोर्ड.
हा, पण आता बघा, 362 1, 362 6, 362 8 आणि 362 10 पण वक्फ बोर्डाकडे गेले.
हे सांगतो तुम्हाला, यात आपण एका कामात अपील केले, त्या जे काही रद्द केले ते त्याच्यावरती आपण परत केलं.
7-12 आहे, ते ह्याचा आहे, नानासाहेबचा आहे माझ्याकडे 7-12. दोन नाव आहे दोन.
ते कशाच्या आधारे नोंद उडवल्या माहिती आहे त्यांनी?
हो का? ह्यो आदेश, ह्यो आदेश
नाटेकरने एक आदेश दिला होता आपल्याला.
हा, हाच आला.
हा, आणि ह्यात काय झालंय म्हणताय त्यांचा म्हणजे हा?
शर्तभंग झाली नाही, ह्यो आदेश रिव्हिजन अर्ज मंजूर करण्यात येथील
हळू बोला.
ए जरा जरा हळून बोला, येतं येतं काय इथले इथे ना ऐकायला येणं झालं.
व्यवहारामध्ये विनापरवाना बेकायदेशीर झाल्याने ची नोंद रद्द करण्यात येते. खैरात पीर याचे नाव कायम ठेवून जबाबदार नंबर 1 यांनी शर्तभंग न केल्याने त्यांचे नाव इतर अपीलमध्ये दाखल करून उर्वरित कब्जेदार सदस्य असलेले सर्व वहिवाटदार व इतर सर्व शेरे कमी करण्यात यावे असा त्यांनी आदेश दिला.
ए, जरा हळू बोला ना, इथलं इथं ऐकाय येणं झालंय आम्हाला.
18 सालचा आदेश.
18 सालचा आदेश दिला, म्हणजे त्या केसेस चालल्या का नाही 14 पासून त्यात आदेश दिला.
आणि याच्यात काय केलं माहिती आहे का वकील साहेब, आपल्याला नोटीस दिलेली नाही ती की बाबा ही नाव नाव उडवताना त्यांनी नोटीसच दिलेली नाहीत कुणाला. हे आम्ही यात नाव कमी करतो.
आदेश जाऊन त्यांनी नाव उडवलं. आदेश जाऊन नाव उडवले फक्त. त्याच्यावर आम्ही सगळं अपील वगैरे केलंय, सगळं केलं.
संघटित व्हा आणि त्या संघाला नमस्कार करा.
त्यांच्याकडे कागद आहेत बऱ्यापैकी.
सगळे म्हणजे ते आज चालू आहे.
चालू आहे, केस चालू आहे.
यातनं बी आयुक्ताला यातनं बी फेर FI जाऊन ते केस करू कलेक्टर ऑफिसला.
याचं रिव्हिजन
केले
तर आता तुम्ही यातनं सुटाल.
ते चालू आहे आणि त्याचं कदम निकाल झालाय, हा याचा निर्णय कायम आहे. त्याचा
आम्ही याच्या विरोधात केलं तर कलेक्टरनी केलं, आम्ही हजर राहिलो नाही म्हणून. आम्ही खरेदी बी नाही, आम्ही कुळ आहे, निराश कुळ आहे,
ते पहिलं अपील केले
कुळ आहे ना तुम्ही?
कुळ आहे आम्ही, तरी आमची नाव उडव. आणि आमचा एक विषय झाला होता की खरेदी विक्री झालं होतं.
मग खरेदी बेकायदा यांची कशी ठरवली?
नाही नाही, आम्ही खरेदी विक्री एक झालं होतं, आम्ही परत घेतलंय ती, आमचं ती बघितलेलं नाही ह्यांनी. आम्ही यात कुळ आहे आणि जवळजवळ 45 पासून कुळ आहे. तुम्ही पंचायतीची नावं बिना सांगता कशी ओढवताय?
आहेत की. आणि ते जुने टेनन्सीचे निकाल पण आहेत ते.
आम्ही सगळ्या ह्याच्या विरोधात खेळलोय आम्ही त्या
म्हणजे जे निकाल आहेत सगळे टेनन्सीचे वगैरे जजमेंट होतं, त्यांनी ॲप्लिकेशन केलं होतं नंगलाल बाबालाल मुलांनी.
80 वर्ष झाली.
मग त्यानं अपील हे केलं होतं, टेनन्सी खाली ॲप्लिकेशन केलं होतं, रिजेक्ट केलं त्याचं.
ह्याच्या आधारीवर कोर्टाने केस काढून टाकली त्यांची.
तो निकाल कुठे काढून टाकला?
आहे की बंधुराज आमचा येणार आहे, तुम्हाला द्यायला लावतो.
हे ॲप्लिकेशन त्याचं डिसमिस केले.
हे महत्वाचं आहे ना, मग तरी पण परत कसं केलं यांनी?
हे नाही ना, ह्यांनी काय केलं, गव्हर्नमेंटचा जो GR आला का नाही, त्यांनी काय नाही सरसकट एकसारखे निकाल दिले.
प्राण साहेबांनी नाटेकरनी आमचं ऐकून घेतलं नाही त्यावेळी.
हे महत्वाचा निकाल आहे.
खरेदी विक्री झालं होतं सर आमचं, तर आम्ही उलटून घेतले खरेदी विक्री, हे होते बापू, त्यानंतर निकाल दिला यांनी.
हे टेनन्सी म्हणजे ॲक्टनुसार चाललंय काम.
हे आम्ही कागद देतो होते, हे सगळं तुम्हाला ही सगळी कागद देतो. आणि का एकच माणूस आहे का ना हा?
हे जे हे माहित, हे चांगलं आहे डॉक्टर.
हो का, हा माणूस आहे का ना, ह्याचं क्षेत्र आहे का इथं काय?
हे काय काय आहे?
हा एक म्हणजे एक पॉईंट दिलाय, मग येऊ इथं ठेवा म्हणते आणि हे सगळे नाव उडवा.
शिवणीपुरतं झालंय का सगळीकडे आले? कुठलं हे त्यांनी जी केस चालली ती सगळ्या गावांसाठी चालली.
नाही, हा सगळ्या सगळ्या गावांना चालली होती.
आता आपलं फक्त लाईट मध्ये आलं, आता इतर इतर गावांचं काय माहित नाही आपल्याला.
नाही नाही, त्यांनी काय सांगितलं आम्हाला,
कशामुळे झालंय आता आमच्या
त्यांनी काय सांगितले की त्यांच्याजवळ आदेश फक्त त्यांनी नोंदीला दिला म्हणून सगळं नाव उडवलं.
काय सामान दामाने
ठीक झालं, ऐकतंय का काय जरा गप्प बसा ना, किती बोलताय मग काय बोलावं?
तुम्ही त्यावर त्यांना त्यावर घेतला तेव्हा त्यांनी राणी ताकद नाही.
ज्याला बोलायचं त्यांनी बाहेर जाऊन बोला ना तिथं.
जाऊ दे आता, बस करा सुटी.
पण हा जजमेंट नाकारल्यानंतर हा जजमेंट दाखवला नव्हता नाटेकर साहेबांना दाखवला.
सगळं दिलंय आम्ही. नाटेकर साहेबांनी त्यावेळी आमचं ऐकून घेतलं नाही, त्यांनी गाठ घेऊन आले जाऊन, त्यावेळी आम्ही लक्ष घातलं नाही यात काय होतंय काय होतंय म्हणून. आम्ही
मला काय होत
आणि तो माणूस मृत्यूपत्र आला, ज्याचं नाव ठेवलंय तो मृत्यूपत्र बी होत नाही देवस्थानमध्ये.
नाही काही
नाही
तुम्ही
जमिनी फक्त
होत नाही.
खरं मग त्याचं नाव ठेवलं तुम्ही.
जे नाव आले
कुणाचं नाव ठेवलं? त्या एक नागुलकर म्हणून त्यांची नाव आहे त्यांची बी गेले आणि पण गेले.
जो हा तुमचा तुम्ही जो म्हणलाय हा एक जण आलाय, हा मृत्यूपत्र आलाय का?
हा मृत्यूपत्र आलाय. हा आम्ही साहेबांजवळ येतो, काय अडचण नाही.
मग इनामी वर्ग 3 का म्हणतात ते?
इनामी वर्ग 2 होतं, परत हे 3 म्हणते ते आता. फक्त एक आदेशावर त्यांनी नाव उडवले, कुणाला नोटीस आलेलं नाही, काय नाही काय नाही.
समज समज काय आलं
याच्यापेक्षा जास्त कागद आहेत आमच्याकडे. बंधुराज आला की तुम्हाला सगळी कागद दिली तर आम्ही जवळजवळ
जवळ 80 वर्ष झाले.
आता हे मला नाही दाखवायचे.
हा
हे जे डॉक्युमेंट आहे दुधे साहेबांनी जे PI साहेब आहेत त्यांनी आपल्याला घेऊन बोलवलं डॉक्युमेंट.
जा येतो येतो मी, काय नाही अडचण.
हां, आणि ते बोलले मला सांगा, कारण की त्यांच्या
त्या नमस्कार.
काय झाले सांगतो तुम्हाला. तो नाटेकरांचा आदेश आहे, मला कळाले की तो नाटेकराचा आदेश घेऊन तिथं गेला होता.
हां
आणि हे काय म्हणते, भूसंपादन 3ची जमीन आहे, ते भूसंपादन 3 नाही, मग तुम्ही हाय नाव लावा, आमचा काय विषय नाही.
ते तसं नाव मुळात मृत्यूपत्राने लागलं
ही याला बोलवले तुमचं
बस ना,
मग
ऐकायला
त्याचं प्रोबेट झालं होतं
तुमचं ऐकायला का तुमचं ऐकायला?
मी काय म्हणतो, त्याच्या एका क्षेत्रापुरतं त्यानं बोलू द्या.
प्रोबेट. नाही नाही, पण ते पण मृत्यूपत्र नाव तर प्रोबेट केलं होतं.
हा मृत्यूपत्र नाही त्यांच्याकडे, त्यांनी दाखवावं मृत्यूपत्र की त्यांच्यातला एक समाजातला तलाठी होता त्यावेळी लावलेला आहे.
मग काय कसं लागेल मग? हा संपूर्ण 30 एकराचा विषय हा असाच आहे.
हा खरेदी केलेला आहे त्यांनी, फक्त ती खरेदी
थोडं थोडं पाहिजे.
याच्यामध्ये त्याने म्हणले दर्गाचे पुजारी होते.
देणार
दर्गा म्हणजे एक थडगा आहे तिथं, आता सुद्धा एक थडगच आहे. तुमचं असतं स्मशानात असतं तसं नाही. दर्ग्याचे पुजारी कसे झाले?
ते कुठं आहे थडगं?
ते इथंच आहे. आता फोटो काढायला म्हणजे जाऊ शकतो आपण.
आणि परवा आपण मस्जिदीच्या इथं गेलो होतो,
नाही नाही, समोर
हा इथं समोर
काल एक कोणतरी माणूस फोटो काढून गेलाय त्यांच्यातला.
ते फार ऍक्टिव्ह झाले दादा.
हा, तर तिथं हे सांगतात दर्गा होता पहिला.
ती लोक आहेत ना, SP ला भेटले.
हा,
SP
हा दर्गा आहे का? दर्गाला एक आहे, ते वर्षात एकदा त्याला पाणी घालतात.
आदेश नाही आणला आम्ही, तेव्हा कुठे गेलो नाही मागे. आणि एक महत्वाची गोष्ट काय माहिती का, 1936चा उतारा काढला फेरफार, तर पिरापासून 3.5 एकर रान ही गावाच्या गुरास मोफत म्हणून आहे. म्हणजे आता ही आम्ही घराच्या जागा घेतलेल्या त्या गावाच्या गुरास मोफत म्हणून आहे त्या. फक्त तिथले कोणतरी त्यावेळेचा कोणतरी तलाठी
तुमच्यातले कोण 3-4 जण आपण PS साहेबांना भेटायला जाऊ. हे तुम्ही एक चला माझ्याबरोबर,
डॉक्युमेंट सगळे
कारण हे यांचे व्यवस्थित आहे डॉक्युमेंट जरा. आणि अजूनही 4 जण फक्त जाऊ, जास्त नको. तुम्ही तुमची पण जमीन आहे ना?
नाही, त्यांच्या घराचा.
जमीन म्हणजे मी घर बांधले, घरासाठी घेतलेली खरेदी घेतली.
पैसे तुम्ही.
डिपार्टमेंट
अहो, बरीचशी यातले एक चौघ पाच जण जमिनीची आहे, ती बाकी घरासाठीच घेतली.
त्याच्यावर शासनाने आम्ही
त्याच्यावर आता ही जी आहे ना तक्रारदार, हिचं 365(6) मध्ये तिची जमीन होती वडिलांची.
बर.
365(6) ती सांगते तिथे दर्ग्याचे पुजारी होते. दर्गाचा पुजारी काय आहे तिथं दर्ग्याला कुत्री हाकते दर्ग्या होत्या. इथं 365(6) त्यामध्ये तिने एकटीच आहे, पण तिनं औरंगाबादला आम्हाला एवढ्या लोकांना पाठवलं आणि हे दुसऱ्याने कोणी दुसरे काय दुसरे फुकटच नावं घातले तिची.
आता 361 1 ते 10 एवढाच विषय आहे ना?
हा.
हा, तेवढंच आहे, तेवढंच आहे.
हा एकच गट आहे ना, 361 गट, 362.
हा, 300, हा, 365, 362 1, 361, 365 आहे, 365, 365, 362 8, 362 आहे, 362 8 आहे.
ते गट असणार बरेच हो त्यांचे.
कुठलं कुठलं नंबर लिहिते ते समजत नाही.
खैरात पीर रहीवाटदार हे कोणाचं आहे?
हाच 362(6) मधला विषय.
त्यामधलं हे आता हे मी खरेदी केलं त्यावेळेस आहे.
हे कधी खरेदी केलं तुम्ही? कोणत्या साली? 2000
नाही नाही, किती झाले खरेदी? 88 खरेदी.
88 साली खरेदी केलं.
हा,
88 साली.
88 नाही, अगोदर केली असेल. खरेदी तारीख असेल ना. माझी जी आहे ते 28 एप्रिल 70चे खरेदी.
70.
हां.
त्यांची माझ्या अगोदरच आहे.
नाही नाही, तुझी नंतरचे आहे.
हा,
माझ्या नंतरचे तुझे.
होच की, मग
83
हां.
तुमच्या माझ्या अगोदरच आहे म्हणजे
88 88 दरम्यानच्या खरेदी
83 83.
हा,
83, ह्याच्या पण अगोदरच्या खरेदी.
40 वर्ष होऊन गेले की.
हो. पण त्याच्यावरती मला हे म्हणायचं आहे, ही इथं आता हा
काय नाही रे, ए सगळे बाहेर जा. करू द्या, शूटिंग करते करू द्या. सगळे बाहेर गेला चालेल. एक तोंड बंद करण्यात आले. किती वेळा सांगायचं? शूटिंग चाललंय इथं, सांगते जरा ऐका येणं करताय.
हे
हे नाटेकरांनी. ठीक आहे.
बोला तुम्ही.
मला त्या दस्तावरती मी वाचलं तिथं की हा गैरकायदेशीर आहे.
362(6)चा आहे, 12 सालचा आहे हा बघा.
हा,
घेतलं.
तर तो गैरकायदेशीर आहे,
तो जजमेंट त्यांचं जजमेंट कधीच होतं ते आठवतं ना?
या लोकांना
तुमची कॉपी द्या ना.
ठीक आहे, 76चा आहे.
जजमेंट.
76, टेनन्सी ॲप्लिकेशन 1975 आणि.